खेड ग्रामपंचायतीच्या बेमुदत ठिय्या आंदोलनात सत्ताधारी आमदार महेश शिंदे सहभागी. सत्ताधारी आमदारांवर आली आंदोलनाची वेळ. खेड ग्रामपंचायत ही सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. शासकीय जागेत गटार करत असताना मात्र येथील काही समाजकंटक जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक हाताशी धरून काम बंद पाडत आहेत. पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात जात आहे. याची BDO आणि CEO यांनी दखल घेत नाहीत. BDO आणि CEO जबाबदारीही घ्यायला तयार नाहीत. जे काम करतायत त्यांनाच नोटीस पाठवण्याचे काम अधिकारी करत असून या अधिकाऱ्यांची चौकशी ग्रामविकास मंत्र्यांनी केली पाहिजे अशी मागणी आमदार महेश शिंदे यांनी केली आहे. सत्ताधारी तसेच ताकदीचे आमदार असलेले महेश शिंदे यांना आज जिल्हा परिषद दारात सुमारे तासभर बसावे लागले. अधिकारी आंदोलनस्थळी आले मात्र शिंदे यांचे फार काही समाधान झाले नाही. आमदाराच्या या भूमिकेचा फायदा खेड ग्रामस्थांना कितपत होईल हे येणारा काळच ठरवेल.
हा, तुम्ही एवढं बोलता वर तोंड करून, म्हणजे तुम्हाला कळत नाही का? हा हे काय आहे हो?
थोडंसं मागे या.
हा कुठला रस्ता आहे? प्रमुख जिल्हा मार्ग आहे. प्रमुख जिल्हा मार्गावर त्याचा बंगला आहे. या गटामध्ये इथं बंगला आहे. हा प्रमुख जिल्हा मार्ग आहे. हा तुम्ही खुला करून देत नाही लोकांना, तिथून पलीकडे जाऊन देत नाही आणि गटाराचं पाणी जाऊन देत नाही. मग मला एक प्रश्न विचारायचा आहे.
मागच्या महिन्यामध्ये आपण जो अहवाल दिलाय त्याच्यामध्ये जी वस्तुस्थिती दिलाय तो बरोबर आहे सर, म्हणजे आपल्याच बाजूला आहे, असं काही आपल्या विरोधात दिलं असंच नाही. सरपंच मॅडमला पण माहिती आहे.
अहवालाचा प्रश्नच नाही. तुम्ही मला सांगा, ज्या माणसानं प्रमुख जिल्हा प्रजिमावरती साहेब बंगला बांधलाय
अहवाल दाखवा ना, कोणता अहवाल?
आणि ती जमीन जिथून आम्ही आज गटर काढतोय ती जमीन कुठली आहे? रेल्वे ॲक्विजिशनची आहे. आम्ही तुमच्या फौजदारी गुन्हे दाखल करू शकतो. रेल्वेनी ऑलरेडी ॲक्वायर केलेली जमीन आहे, तुम्ही त्याचा कॉग्निजन्सच कसा घेऊ शकता?
अहवालामध्ये
एकदा रेल्वेने ॲक्वायर केलेली जर जमीन असेल तर तुम्ही त्याला विचारलं नाही पाहिजे. बरं, दुसरी गोष्ट, तिथले अपार्टमेंट गेल्या 20 वर्षामध्ये इलिगल बांधली गेली, सगळं बांधलं गेलं. त्या अपार्टमेंटचं पाणी तिथंच मुरतंय. शोध खड्ड्यावरती कशा परवानग्या देतात? ही जबाबदारी तुम्ही तिथं ग्रामविकास विभाग म्हणून तुमची जबाबदारी नाही आहे. पण तिथल्या लोकांच्या घरामध्ये सगळं विष्ठेचं पाणी जातंय, मैल्याचं.
मागे सरा ना.